हजार मदत शेतकऱ्याला बहुवार्षिक पीक एक लाख तीस हजार मदत शेतकऱ्याचं बहुवार्षिक पीक एक लाख तीस हजार हेक्टरी शेतकरी मिळालेली मदत दिवाळीच्या अगोदर.
मला खरं वाटत नाही, कारण हे ढोंगी सरकार आहे. कारण ह्यांना लपंडाव खेळायचे कसे हे त्यांना माहित आहे. मी आज जर कलेक्टर साहेब समोर नाहीत आले, माझ्या भगिनी जर नाही त्या वाचले, आज बसलेले माझे बंधू जर नाही तर वाचले, तर कलेक्टर ऑफिसमध्ये मी आत्महत्या केल्याशिवाय राहणार नाही. जोपर्यंत कलेक्टर साहेब मला दिसत नाही तोपर्यंत मी अशी फिरणार, त्यांच्या समोर आत्महत्या करणार. शेतकऱ्याची कर्जमाफी शेतकऱ्याची कर्जमाफी
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
दादा, राणा दादा, शेतकऱ्याचे आपण सगळे पुत्र आहेत. तुमच्या इथं फुलगुच्छ चालू आहे. माझे माता भगिनी शेतकरी रस्त्यावर आत्महत्या करायला लागल्यात आणि तुमचं काय चालू आहे कलेक्टर साहेब? तुमचं काय चालू आहे? काय आदर्श घ्यायचा? आम्ही आतमध्ये बघतोय तुमचं.
गेटच्या समोर उपोषण करते, आत्महत्या
चार दिवस झाले दादा, तुम्ही बाहेर वाढू नका, मला हात लावायचा नाही दादा, सांगा त्यांना. मला तुम्हाला बोलायचंय म्हणून इथपर्यंत मी आले. चला सगळे कलेक्टर साहेब, तुम्ही चला बाहेर माझ्यासोबत. माझ्या बंधू भगिनी बघा आज रस्त्यावर झाडावर आहे. चला, मीटिंग मध्ये मी बसत नाही, बाहेर चला. मला वाढू नका तुम्ही.
तुम्ही मॅडम वाढवडा
नाही नाही, शांत व्हा. अहो, ते किती वेळ झालं मध्ये बसले, आम्ही बाहेर आहेत रस्त्यावर. असताना एखाद्या धनु शिवरायाच्या गाण्यात नसलेत असा वेळ होता.
हा, नाचतो वरून तिकडे जाऊन बसलाय.
वरी जाऊन बघते तर त्यांचं गुच्छे देऊन सत्कार चालू आहे. अरे सरकार, तुला प्रतिनिधी म्हणून आणलंय कलेक्टर साहेब, दादाला निवडून दिलंय शेतकऱ्यांनी, का तर ही शेतकऱ्याचा काहीतरी व्यथा ऐकून घे, पण ह्यांना व्यथा ऐकून घ्यायची वेळ नाही.
उपोषणाला बसले तिथं नाही आले असे. इथं दादाला बोलायचं म्हणलं की सगळेजण मागायला उपोषणाला बसले तिथे ते लोकांपाशी गेला नाही एवढ्या कशाला जाते? त्यांना पोलीस संरक्षण सुद्धा नाही, चार दिवस झाला ते उपाशी आहेत, तेव्हा नाही गेला कोण.
ह्यांना फक्त ह्यांचे ह्यांचं पक्षवाडी मावशी, ह्यांना पक्षवाडी, ह्यांना मिटिंगी घ्यायला वेळ आहे.
चार दिवस झाले. हा, आता पक्षवाडी म्हणा गाजवाच्या अंगात कसं काय त्याला धरून ओढलं होतं, मला ओढू का नाही?
आज माझा शेतकरी बघायलाय, त्यांना वेळ नाही ह्यांना.
कलेक्टर गेला कुठला, त्याला धरून ओढलं का ओढ दिलं नाही.
माझा पाय आहे की मध्ये.
पाय आहे, पाय खाली. अहो मी पडल, माझा हात काढला मागं. तुम्ही माझा हात सोडू नका गेटच्या, मी मागं पडल ना.
अजिबात नाही. ह्यांना मिटिंगी घ्यायला वेळ आहे, माझ्या ऐकवायचं ऐकायला वेळ नाही का माझ्या शेतकऱ्याची?
अहो मी मागं पडल ना, मी आधार आहे.
घर सोडत.
अहो पण मागं पडल ना मी. अहो मी सारखं का करत नाही? ए बाई, लाज आहे का तुला? बापरे, मी पडल ना तर मग कुठं बोलतेस तू? पडल म्हणते मी तुला. ए, पुढं बघ, तुला इथं आधार आहे म्हणजे कळलं का तुला मी? हा, मग तुला हात सोडल्यावर पडल्यावर काय घ्यायचं का? तोंड घ्यायचं काय?
बसलेले माणसाचे कशी करायला लागले
एवढं डरपोक सरकार बोलू नका थांबा साहेब. माझा एक संयम माझं एक ऐकायचंय.
बोलत आहे, बोलत आहे.
माझी भगिनी आज झाडावरती चढून उभा आहे, तिनं आत्महत्या करायली.
हो. मॅडम मॅडम
तिला हात जोडले, बाई आत्महत्या करू नको.
कुठे कुठे आहे?
ते बघा समोर तुमच्या झाडावर आहे. तुम्हाला एकच विनंती आहे, फक्त तुम्ही तिला तुम्ही तिला बोला तुम्ही.
एक मिनिट, कुठली बहीण आहे? कुठल्या? एक मिनिट, जरा सावकाश, जरा सावकाश बोला.
बार येरमाळ्याची
येरमळ्याचे
एक मिनिट, जरा साव एक मिनिट, जरा जरा सावकाश बोला.
बारकून तिचा सासरा वारला दादा, तीन तिसरा केला एक तर शेतीमुळं.
सावकाश सावकाश, एक मिनिट, एक मिनिट. बहिणीचं नाव काय? एक मिनिट, बहिणीचं नाव काय?
राणी बारकुल, राणी बारकुल.
काय म्हटलं? एक मिनिट थांबा, एक मिनिट, एक मिनिट विकास,
आताही कार्यक्रम संपल्यावर मी येरमाळ्याचाच आहे.
मला माहित आहे की तुम्ही विकास दादा
एक मिनिट, एक मिनिट विकास, एक मिनिट,
दादांनाच घेऊन यायला होतो
आम्हाला माहिती आहे.
एक मिनिट, एक मिनिट, हा, एक मिनिट थांबा जरा, थांबा
माझं म्हणणं वारला का ती सासरा?
मी त्यासाठीच आलतो.
एक मिनिट. ह्या ताई कुठले आहेत?
सासरा वारलाय का?
एक मिनिट, ताई कुठले आहेत?
येरमाळ्याचे आहेत ते, बारकुलच आहेत.
बारकुलाच.
एक मिनिट जरा थांबा. हा, कुठले?
त्यांचे सासरे वारले मागचे चार पाच दिवस झाले मारले.
कधी वारले? बरं, जरा थांबा हो.
तरी ती बसली इथं.
अहो ऐका ना, मी दादाकडे तेवढ्यासाठी चाललो, दादाला घ्यायला चालतो मी.
थांबा जरा. ए- एक मिनिट, अरे जरा ऐक, एक
कार्यक्रम संपला.
माझे दादा, माझा भाऊ कधीही असं धावून येणार नाही, मला
मिनिट. मला ताई, मला विशेष मला
अहो ऐका ना, तुम्ही तुम्ही
विश्वास आहे.
विशेष अहो, मला विशेष संधी देऊ द्या ना.
तुमचं ऐकता का आमचं ऐकता काय?
मी आम्ही लय सगळ्यांचं ऐकलंय आतापर्यंत. मला फक्त दोघांना सांगणार दादा माझा ऐका, फक्त तुम्हाला विनंती आहे माझी दोघांना, दादा तुम्ही माझी
अहो दादाला
काय विनंती आहे?
पाठीराखे आहेत. माझी विनंती आहे तिथं सगळे येऊन तुम्ही जी काय असेल प्रशासनाला वरी मागणी करा, शासनाला आलं पाहिजे.
काय विनंती आहे?
त्यांच्या त्यांचं निवेदन वगैरे निवेदन वगैरे आहे असेल तर आपण त्यावेळी
तुम्ही सुद्धा दोन दिवसात करायचं असतो निवेदन ते.
अहो,
हा?
निवेदन वगैरे तर आपण शासकीय
निवेदन काय आहे?
निवेदन दिलंय
पण
पाठवून देऊ.
की.
निवेदन देईपर्यंत जर माझी बंधू भगिनी जर मिली तर तुम्हाला निवेदन
निवेदन दिलेलं आहे, चार दिवस झाले निवेदन देऊन बसलेले ते, निवेदन देऊन बसलेले
मागणी
एक
मी द्यायची का शेतात
काय आहे?
मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट,
मला तुम्ही सांगा.
अरे मागणी काय आहे? मागणी काय?
माझी मागणी तिथं देते, चला तुम्ही.
शेतकऱ्याची कर्जमाफी झाली पाहिजे.
काय माझी मागणी आहे तुम्हाला दिलेलं आहे, बसायच्या आधी
शेतकऱ्यांना हेक्टरी पन्नास हजार रुपये
एक मिनिट, सगळे
दिलेलं आहे, तिथं
मिळाले पाहिजे.
एक मिनिट, एक मिनिट,
सांगायची गरज नाही.
हेक्टरी पन्नास हजार रुपये मिळाले पाहिजे शेतकऱ्यासाठी.
एक मिनिट, सगळे एकदम बोलू नका. एक मिनिट, ए- एक मिनिट.
ओला दुष्काळ जाहीर झाला पाहिजे.
इथं चार दिवस झाले लोक बसलेले आहेत उपोषणाला, तर ह्या कलेक्टरला आवाज आला नाही आणि तिथं बसलेल्याचा जीव द्यायची वेळ आली. लोक वरी चढली, काही झाडावर चढली, कोण पेट्रोल डिझेल ओतून घेत आहे. मग काय करताय? म्हणजे असं निसर्गाचा कोप झाला, त्याच्यामध्ये माणसं मरायची. रेशन मध्ये किड काय हवं त्यांना खाऊ घालायचं असतंय. किड खाऊ घालायला खा म्हणावं तुमच्यात सांगायला. रेशन मिळालं तर पाच पस्तीस किलो ती दगव तांदूळ देते, त्याच्यामध्ये बी तसला फुटका माल देते ती. आम्ही म्हणजे रेशनचा माल खायचा, ह्यानी काय खायचं? चांगलं खायचं. साडेतीन चार लाख पेमेंट आमच्यामुळं आडणी ठोकायला आमदार मंत्री करून आपण बसवलंय चोरून मत खाऊन, आणि ते आम्हाला रुबाब जोडपतय वय.
बासमती आंबे मोहर तांदूळ.
त्यांनी आमच्या बरोबर रुबाब करायचा काय? त्यांनी काय खायला द्यायचा, कसा बसायचा, कसा उठायचं ते आम्ही बघायचं. त्यांनी सांगितलं तसं लोक मरण्याची वाट बघायला, ए मरायचं नाही मारायचंय. लक्षात ठेवा, किती दिवस मारायचंय. हा लहान आवाजात बोला म्हणा, लाज वाटली नाही? कलेक्टर तिथं कार्यक्रमाला एक पत्रकार एक जण बांधव आलं होतं का नव्हतं पत्रकार मला माहित नाही. चांगलं म्हणलं, चांगल्यानं निमंत्रण दिलं म्हणून आमचे कलेक्टर गेले होते म्हण, निमंत्रण दिलं होतं. चांगल्या ठिकाणी कुणी बी जात र, पण जिथं दुष्काळग्रस्त ज्याचा आई बाप मेलं, जिचा नवरा मेला, जिचा बाप मेला, तिथं जाऊन भेटा गेला का तुम्ही? हा गेलो का? पालकमंत्री इथं आहे का नाही? पालकमंत्री गायब आहे, हरवला काय? मग कशासाठी कुठं मुंबईला कुणाला दुखणं लागतंय, कुणाला टीबी झालाय, कुणाला आता माझं तोंड लय वाईट आहे, त्यांना मोठी मोठी रोग येते ती ज्यावेळी जनतेचं पाणी करायचं तेव्हा मुख्यमंत्री येत आहे विमानातनं बघताय खाली वाकून. हा शेतकऱ्याच्या बरोबर. आणि शेतकऱ्यांनी प्रश्न विचारल्यावर म्हणताय राजकारण करू नका, अरे कोण राजकारण करायलंय? राजकारण आम्ही करत.
माझ्या लेकराच्या अंगावर छत्री आपलं घालून मारलंय.
पूरग्रस्तासाठी जे काय मदत केली आहे किंवा त्यांच्यासाठी काय शासनाच्या माध्यमातून हे केले त्याचं मी एक पत्र देतो तुमच्याकडं. आणि जनावराचा चारा असेल, कुठं दिला आहे, कुठं द्यायचं असेल ते सांगा, मी ते द्यायचा प्रयत्न करतो. पण जनावराचा चारा असेल, मला मी फक्त माझी काय मागणी आहे की आज जे कुटुंब आत आत्महत्या झाले ते कुटुंब साहेब आज उघड्यावर आहे. त्या कुटुंबाचा आज त्या लहान लेकराला बिस्किटचा पुडा आणायचं म्हटलं तर त्या कुटुंबाकडे दहा हजार रुपये दहा रुपये नाहीत. आणि अशाचमध्ये जर तुम्ही त्या कुटुंबाला मदत द्यायची टाळाटाळ करत असाल आणि किट म्हणून काय मदत दिली असेल तर पाच किलो गहू पाच किलो तांदूळ साहेब हे आम्ही आमच्या बांधावरच्या ह्याला सुद्धा देतो, पण हे मदत आम्हाला काय मान्य नाही. त्याच्यामुळं मी माझ्या निर्णयाला ठाम आहे. मी मंगळवारपर्यंत मंत्रालयाची काय बैठकीची वाट बघतोय. मंत्र मंगळवार जर नाही आला तर मी मंगळवारपासून अन्न प्यान पाण्याचा त्याग करून मी माझं शेतकऱ्यासाठी जीवन संपवणार.